चंद्रभागेतीरी वारकऱ्यांचा महापूर. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व श्रीहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायाची महापूजा. निखिल गडकरी, कांचनताई गडकरी व मायाबाई वेळेकर यांचीही उपस्थिती. शेकडो दिंड्या व पालख्यांची विदर्भ पंढरीत हजेरी. Vidarbhache Pandharpur Dhapewada येथे सोमवारी आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर उसळला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल च्या जयघोषाने संपूर्ण धापेवाडा नगरी दुमदुमून निघाली. पहाटे 4:30 वाजता नितीन गडकरी, निखिल नितीन गडकरी व संत कोलबास्वामी मठाचे मठाधिपती गुरुवर्य श्रीहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायाची महापूजा व अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. यावेळी कांचनताई गडकरी, मायाबाई, माजी मंत्री सुनील केदार, जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकोळे, उपाध्यक्ष कुंदा राऊत, सरपंच मंगलाताई शेटे, दिलीपजी धोटे, मनोहर काळे, राजेश शेटे, देवस्थानचे उपाध्यक्ष भानुप्रताप सिंह पवार व सचिव आदित्य प्रताप सिंह पवार, रोहित मुसळे, प्रशांत खोरगडे, सुधीर भिंड, देवेंद्र मानकर, मंगेश कोठाडे, नंदू नंदनवार, राजू भिंड, शंकर ठाकरे, दिलीप तुरनकर सोबत भाविक व नागरिक उपस्थित होते. आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला पंढरपूरचा पांडुरंग धापेवाड्यात अवतरतो अशी आख्यायिका आहे. त्याप्रमाणे रविवारी रात्री 12 वाजता धापेवाड्यात पांडुरंगांचे आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे पहाटेच विठुरायाची महापूजा व महाभिषेक संपन्न झाला. सुमारे 300 वर्षापूर्वीचा इतिहास असलेल्या या यात्रेत दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तांनी लाखोच्या संख्येत हजेरी लावली. पांढरे धोतर, बंगाली परिधान करून, डोक्यावर भगवी टोपी घालून, हातात टाळ मृदंग घेऊन पालख्यांसोबत जय हरी विठ्ठलच्या गजरात वारकरी पांडुरंगाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन नाचत होते. विविध वेशभूषा करून आलेले भजनी मंडळी यात्रेकरूंना आकर्षित करीत होते. लहान मोठ्यांपासून सर्व विठुरायाच्या भक्तीत दंग झाले होते. यात्रेत मध्य प्रदेश, संपूर्ण विदर्भ व सुरत येथून भाविक दर्शनाला आले होते. सोमवारी सायंकाळपर्यंत येथे शेकडो पालख्या, दिंड्या दाखल झाल्या. चंद्रभागेच्या पात्रातून मार्गक्रमण करत असताना नदीच्या पात्रातही वारकऱ्यांचा मेळा जमला होता. सकाळीपासून सायंकाळपर्यंत 3 लाखापेक्षा जास्त भाविकांनी पांडुरंगांचे दर्शन घेतले.
संत कोलबास्वामी महाराज यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन पंढरपूरचा विठोबा धापेवाड्यात अवतरला. त्यामुळे दिंडी व पालख्या पांडुरंगांच्या मंदिरातून दर्शन घेऊन विठ्ठलाचे परमभक्त श्री कोलबास्वामी महाराज देवस्थानात जात होते. कोलबास्वामी महाराज यांच्या दर्शनासाठीही भक्तजनांनी रांगा लावल्या. सकाळी मठाचे मठाधिपती श्रीहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते कोलबास्वामी महाराज यांची महापूजा झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिराचे दार खुले करण्यात आले. धापेवाडा, कळमेश्वर, Aaple Vidarbh.